दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दत्तगुरूंचे नाम.
नमस्कार. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ श्री दिगंबरा. भारतच नाही तर जगभरात श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री टेंबे स्वामी महाराज अर्थातच दत्तांचे भक्त हे विखुरलेले आहेत. कोकण म्हटलं त्यातल्या त्यात तळ कोकण म्हटलं तर इथली मंदिरं, इथली देवालये ही अत्यंत जागृत आहेत. इथल्या देवस्थानांमध्ये एक वेगळी अशी जादू आहे जी भक्तांना आकर्षित करते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करते. अशाच एका भव्य दिव्य साकारात होत असलेल्या सावंतवाडीच्या एकमुखी दत्त मंदिरात आपण आहोत. ह्या दत्त मंदिरासाठी आता प्रगतीपथावर काम सुरू आहे. माझ्या मागच्या बाजूला काही शासकीय मदतीतून या ठिकाणी भक्तांसाठी भक्तनिवास साकारला जातोय. या ठिकाणी मी जिथे बसलोय हे मंदिर आहे आणि मंदिरचा वरचा भाग सुद्धा या ठिकाणी आता त्याचं काम हाती घेतलेलं आहे. नेमकी या मंदिराची काय खासियत आहे आणि हे मंदिर जवळजवळ दीडशे वर्ष आता होत आलेली आहेत, या मंदिराची महिमा काय आहे, या मंदिर ट्रस्टमध्ये काम करणारे आमचे मित्र कविवर्य दीपक पटेकर यांच्याकडे मी जातोय. दीपकजी, सावंतवाडीचं एकमुखी दत्त मंदिर भक्तांच्या मनोकामना, इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं देवालय, काय सांगाल?
नक्कीच सावंतवाडीचं हे एकमुखी दत्त मंदिर जे परमहंस परिव्राजक परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी महाराजांनी स्थापन केलेली एकमुखी दत्तमूर्ती इथे आहे. जवळपास आठ इंच उंचीची धातूमधील दत्तमूर्ती स्वामींनी या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि भारतातील अगदीच एका हाताच्या बोटावर मोजण्याएवढी जी एकमुखी दत्त मंदिर आहे त्यातील हे एक साधारण दीडशे वर्षाची परंपरा असलेलं एकमुखी दत्त मंदिर आहे. या ठिकाणी जे दत्त मंदिर आपल्याला दिसतंय हे दत्त मंदिर दीडशे वर्षापूर्वी जेव्हा माणगावचं दत्त मंदिर आहे त्या माणगावच्या दत्त मंदिरला जो दगड वापरलेला आहे तोच दगड वापरून इथं उभं केलेलं आपण पाहू शकाल. त्याचबरोबर या मंदिराची आणखी एक खासियत म्हणजे टेंबे स्वामींचा या मंदिरात आपण जी इथं बाजूलाच खोली पाहत आहे त्या खोलीमध्ये निवास होता, इथं त्यांचं वास्तव्य होतं. त्यामुळे स्वामींच्या पदस्पर्शाने आणि स्वामींच्या वास्तव्याने पावन झालेली ही सावंतवाडीची भूमी आहे आणि हे मंदिर आहे. इथे दरवर्षी दत्त मन दत्त जयंती हा उत्सव होतोच, परंतु त्याचबरोबर जेवढे माणगावच्या दत्त मंदिरात उत्सव होतात तेवढेच उत्सव या मंदिरात देखील आमची कार्यकारिणी करत असते. त्यापैकी आपण मुख्य उत्सव म्हटला तर स्वामींची जयंती असते, स्वामींची पुण्यतिथी असते आणि स्वामी या मंदिरात जे वास्तव्यास होते, माणगावहून आल्यानंतर इथं त्यांनी वास्तव्य केलं आणि इथून पुढे ते नरसोबाच्या वाडीला गेले आणि असेच मार्गक्रमण करत करत ते गुजरातमध्ये गेले. परंतु या मंदिरातून निघताना ज्या दिवशी ते निघाले तो दिवस सुद्धा स्वामी प्रस्थान दिन म्हणून मंदिरात मोठ्या प्रमाणात साजरा करता केला जातो आणि ह्या प्रत्येक उत्सवात भक्तगणांसाठी महाप्रसादादी सर्व सोय असते. गेले कित्येक वर्ष हे जे मंदिर आहे त्याच्यावर एक छोटेखानी सभागृह होता, सभा मंडप होता, जिथे उभं राहण्यासाठी भक्तांना जागा नव्हती. त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनी या ठिकाणी साधारण एक साठ एक लाख रुपयाचा पत्र्याचा मंडप घालण्याचा निश्चय केला आणि तशी तयारी केली. परंतु आमच्या बांधकाम समितीचे उपाध्यक्ष दिवंगत राजनभाई आंगणे यांच्या संकल्पनेतून पत्र्याचा जो मंडप घालायचा होता तो बाजूला गेला आणि संपूर्ण मंदिरावर पुन्हा एकदा स्लॅब घालण्याचं ठरविण्यात आलं आणि त्यांच्या त्या संकल्पनेतून जे उभं राहिलंय ते मंदिर आपण पाहू शकता. इथं पाच हजार तीनशे स्क्वेअर फीटचा जवळजवळ एक कोटी खर्च करून उभारलेला सभा मंडप आपण पाहत आहे. या ठिकाणी बऱ्याच भक्तगणांनी स्वामींच्या कृपेने स्वेच्छेने देणगी दिली. आम्ही कुठेही फिरायला गेलो नाही, देणगीसाठी कोणाकडे गेलो नाही. क्वचितच सावंतवाडीतील एक हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या पाच सहा लोकांकडे गेलो. परंतु त्यानंतर स्वामींनी एवढं काही दिलं की आम्हाला पुन्हा कोणाकडे जाण्याची वेळ आली नाही. त्याचबरोबर आमच्या सावंतवाडीचे सन्माननीय आमदार, माजी शिक्षण तथा मराठी भाषा मंत्री दीपकभाई केसरकर हे ज्या ज्यावेळी मंदिराचं काम रखडलं त्या त्यावेळी एक आधारस्तंभ म्हणून उभे राहिले आणि मंदिरासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली. त्यामुळे मंदिराचं जे आज पूर्ण झालेलं काम दिसतंय त्यांच्या त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर या मंदिरासाठी पहिल्यापासून कार्यरत असलेले आमचे अध्यक्ष, माजी पोलीस उपअधीक्षक दयानंदजी गवस असतील, कैलासवासी राजनभाई आंगणे असतील, जगदीश मांजरेकर, जितू जितेंद्र पंडित आणि आमचे हे सर्व कार्यकारिणीचे सदस्य आणि ह्या स अवाटातील म्हणजे ह्या भागातील इथले स्थानिक रहिवासी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज या मंदिराचं काम जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. आता केवळ मंदिराचं काम म्हटलं तर हे जे दत्त मंदिर दिसतंय, ह्या दत्त मंदिरच्या वरील भाग हा कळसाला टेकवण्यासाठी त्या ठिकाणी लाकडाचं काम बाकी आहे. एक लाकडाचे नक्षीकाम आहे, त्याला साधारणपणे सहा लाखापर्यंत खर्च आहे. शिवण लाकडामध्ये ते करायचं आम्ही ठरवलेलं आहे आणि येत्या महिन्याभरात ते काम पूर्ण करायचं आहे. त्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी भक्तगणांकडून थोडीफार मदत मिळावी आणि पुढच्या महिन्याच्या नोव्हेंबर महिन्याच्या सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारीखला मंदिराचा आर्चा कलशारोहण असा विधी करून हे काम पूर्ण पूर्णत्वास न्यायचं आहे. या आर्चा पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण या हा जवळपास दोन ते तीन दिवसाचा विधी असणार, ज्यामध्ये या ठिकाणी असंख्य भाविक येतील, हजारोच्या संख्येने लोक येतील, भक्तगण येतील. त्या भक्तगणांसाठी न्याहारी, महाप्रसाद आदी सर्व तयारी करायची आहे. त्यासाठी जवळपास पाच ते सात लाख रुपयांपर्यंत खर्च अपेक्षित आहे. मंदिराकडे असलेले बरेच बराचसा निधी हा मंदिराच्या सर्व या कामांसाठी खर्ची पडलेला आहे. त्यामुळे भक्तगणांकडून एकच अपेक्षा आहे की मंदिराचं उर्वरित जे लाकूड काम शिल्लक आहे, ज्यासाठी पाच ते सहा लाख रुपये खर्च आहे, आणि आरच्या पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण हा जो विधी आहे यासाठी पाच ते सात लाखाची गरज आहे. म्हणजे जवळपास दहा ते बारा लाखाची मंदिराच्या उर्वरित काम पूर्णत्वास नेण्यासाठी गरज आहे. ती भक्तगणांच्या सहकार्यातून व्हावी एवढीच इच्छा आहे.
नक्कीच खऱ्या अर्थाने हे मंदिर साकारलं गेलं ते स्वामींच्या आशीर्वादाने आणि कृपेने. पण इथे येऊन अनेकांनी आपले नवस या ठिकाणी बोलून दाखवले, ते नंतर स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण पण केलेले आहेत. काही दिवसात असे भक्तगण अनेक, पटेकरांनी सांगितलं की हजारो भक्तगण या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्यासाठी सकाळपासून दुपारपर्यंत जो काही अन्नाचा खर्च आहे, अन्न महाप्रसादाचा खर्च आहे, अगदी पाण्यापासून छोट्या छोट्या गोष्टींचं नियोजन ते करतायत. आणि त्यासाठी भाविकांना त्यांनी एक आध्यात्मिक दृष्ट्या आवाहन केलं आहे की या मंदिराची खऱ्या अर्थाने हे जागृत देवस्थान आहे. जर महती जाणून घ्यायची असेल तर नक्की अगदी जवळ आहे. रेल आमच्या बस स्टेशनपासून अगदी बस स्थानकापासून हाकेच्या अंतरावर हे मंदिर आहे. शाळा नंबर चारच्या बाजूलाच असलेलं हे भव्य दिव्य हे मंदिर आहे. थोडं मध्ये असल्यामुळे अनेक भक्तांना हे माहीत नाही आणि ह्या मंदिराचा अधिक अधिक भक्तांनी लाभ घ्यावा असं सुद्धा त्यांनी आवाहन केलं आहे. आणि खाली आम्ही आमच्या स्क्रीनवर मंदिराचा जो काही निधी संकलित करण्याचा जो काही नंबर आहे आणि त्याचं स्कॅनर आहे ते आम्ही इथे प्रोव्हाइड केलं आहे. आम्ही सुद्धा सत्यार्थतर्फे तमाम भाविक भक्तांना, दत्त भक्तांना, स्वामी भक्तांना आणि टेंबे स्वामींच्या आशीर्वादानं आपला प्रपंच
आणि हे जे मंदिर आहे हे मंदिर भाविकांच्या इच्छा आकांक्षा आणि कुठच्याही भाविकाने आपली मनोगत जरी त्यांच्याकडे जरी व्यक्त केलं की माझं हे काम अडलेलं आहे, ते स्वामी माझं काम पूर्ण करा, अशा अनेक भाविकांची स्वामींनी त्यांची इच्छापूर्ती केलेली आहे.
नक्कीच मी सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो, आपण या ठिकाणी नंबर आहे स्क्रीनवर, तो नंबर नोट डाऊन करून घ्या. स्कॅनर आहे त्या स्कॅनरचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सढळ हाताने आम्ही पण येणार आहोत सव्वीस सत्तावीस नोव्हेंबरला. आपणही या महाप्रसादाचा लाभ घ्या, दर्शनाचा लाभ घ्या आणि आपलं हे जीवन जे आहे स्वामींच्या आशीर्वादानं ते एक चांगलं आध्यात्मिक वातावरणात संपन्न करून घ्या. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी, सिंधुदुर्ग.